कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबागकडे जाणाऱ्या वडखळ रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून त्याची दयनीय अवस्था कायम आहे. जागोजागी पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे दररोज प्रवास करणाऱ्या नागरिकांना आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या रस्त्यावरील खड्डे किती गंभीर आहेत याची प्रचिती नुकतीच एका घटनेने दिली आहे. एका आलिशान BMW कारला याच रस्त्यावरील एका मोठ्या खड्ड्याने अडकवून ठेवले. यामुळे रस्त्याची दुर्दशा पुन्हा एकदा स्पष्ट झाली आहे. या रस्त्यावरती केवळ स्थानिकच नव्हे तर सुट्ट्यांसाठी येणारे पर्यटकही मोठ्या प्रमाणात प्रवास करतात. खड्ड्यांमुळे गाड्यांचे मोठे नुकसान होत असून अपघातांचा धोकाही वाढलेला आहे. अशा परिस्थितीत प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. मनसैनिकांनी रस्त्याच्या या दयनीय अवस्थेबद्दल सरकारला धारेवर धरले असून तातडीने रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केलेली आहे. जिल्ह्याच्या विकासाचा आरसा समजला जाणाऱ्या या मुख्य रस्त्याची अशी अवस्था असणे हे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करते. नागरिकांना सुरक्षित आणि चांगले रस्ते मिळणे अपेक्षित असून सरकारने यावरती त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरत आहे.
गेल्या 3 महिन्यापासून वडखळचा रस्ता जो आहे, वडखळहून अलिबागला जाणारा रस्ता, JSW cross केल्यानंतर जो एक दोन पदरी जो रस्ता लागतो, हा रस्त्याची अवस्था एकदम बिकट आहे. आपण मागील 2 महिन्यापासून PWDला विनंती करतो की हा रस्ता करून द्या. गणपती गेले, नवरात्री गेले, तर दिवाळी आली, तरी सुद्धा या रस्त्याचा रस्ता होता तसाच आहे. तुम्ही पाहू शकाल की माझ्या मागे एक BMW सारखी गाडी आहे, अतिशय महागातली गाडी आहे आणि ही गाडी पर्यटन आता अलिबागच्या दिशेने चालले होते. तो इकडचा एक खड्डा वाचवण्यासाठी त्या माणसांनी थोडंसं क्रॉस केलं आणि लगेच लेफ्ट साईडला गाडी खाली रुतलेली आहे. ह्याला जबाबदार कोण? इकडचे स्थानिक आमदार, जे दमदार आमदार स्वतःला समजतात, ही त्यांची गत आहे. आणि तुमचा जो विकास आहे ना, तो इथे दिसतोय. हा विकास आहे तुमचा अलिबागकरांचा. तुम्ही ज्यांना निवडून दिलंय त्यांच्यामुळे ही परिस्थिती सगळ्यांना सहन करावी लागते. तुम्ही बघाल, आतमध्ये महिला देखील आहेत, लहान मुलं देखील आहेत. इथे मागच्याच महिन्यामध्ये एका मुलाचा देखील ऍक्सिडेंट ह्याच ठिकाणी झाला होता. किती किती जीव तुम्ही अजून घेणार? माझा प्रश्न आहे PWD अलिबागला आणि महाराष्ट्र शासनाला की तुम्ही रस्ते बघा.